सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर Shirish Valsangkar हे मनाने कणखर होते. प्रशासकीय अधिकारी महिलेने ईमेल केला म्हणून आत्महत्या करतील इतके लेचेपेचे ते नव्हते. त्यांच्या जवळच्याच एका नातेवाईकाकडून गेल्या दीड वर्षापासून त्यांचे खच्चीकरण करण्यात येत होते. त्यांना पदोपदी अवमानित करण्यात येत होते. त्यांच्या शब्दाला त्यांच्या दवाखान्यात किंमत राहिली नव्हती. वयाने छोटी असलेली नातेवाईक व्यक्ती डॉक्टर शिरीष यांच्यावर तीन वेळा धावून गेली होती. हे सर्व ते सहन करत होते. सध्या डॉक्टर शिरीष यांचा मोबाईल पोलिसांच्या ताब्यात आहे. त्यामुळे त्यांच्या कॉल्स डिटेल्समधून खऱ्या गुन्हेगाराचे धागेदोरे मिळतील असा विश्वास डॉक्टरांच्या अनेक निकटवर्तीयांनी प्रस्तुत प्रतिनिधीकडे व्यक्त केला असल्याचे वृत्त एका वृत्तपत्राने प्रसिद्ध केले आहे. नेमकं काय आहे या वृत्तामध्ये बघा काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. साडेपाचशे स्क्वेअर फूट जागेत दुमजली आरसीसी बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, पाच फुटी तिजोरी सीसीटीव्ही सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा त्र्याण्णव एक्क्याण्णव. ज्या व्यक्तीला त्यांनी प्रशासकीय पदापर्यंत पोहोचवले त्या मनीषा माने या सुद्धा त्या नातेवाईकाच्या हातातील बाहुले बनल्या होत्या. शुक्रवारी कडेलोट झाला आणि त्यांनी स्वतःला संपवले. याबाबतचे धागेदोरे डॉक्टर शिरीष यांनी शेवटच्या एक ते दोन तासात केलेल्या कॉल्समध्ये दडल्याची विश्वसनीय माहिती मिळाल्याचा दावा सदर दैनिकात केलाय. डॉक्टर शिरीष यांचे अत्यंत विश्वासू नामांकित उद्योजकाकडे त्यांनी शेवटच्या दोन तासात फोन करून मनमोकळे केले होते. गेल्या काही महिन्यात डॉक्टर शिरीष यांनी जपलेले अनेक कर्मचारी नाईलाजाने सोडून जात होते. अनेक जण केवळ डॉक्टर शिरीष सरांच्या तोंडाकडे पाहून अपमान गिळून काम करत होते. हॉस्पिटलमधील काही कर्तृत्ववान व्यक्तींना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये सन्मानाची नोकरी मिळावी यासाठी डॉक्टर शिरीष सरांना पुढाकार घ्यावा लागला. हे सर्व त्यांना जड अंतकरणाने करावे लागत होते. दुसरीकडे अटकेतील मनीषा यांनीही आपल्या वकिलाला कॉल आणि चॅटिंग संदर्भातील माहिती दिली आहे.
वळसंगकर कुटुंबातील काही सदस्यांसोबत झालेली चॅटिंग आणि फोनवर झालेले संभाषण याचा त्यात समावेश आहे. परंतु पोलिसांनी अद्याप दोघांच्याही मोबाईलची पडताळणी केली नसल्याचे सांगितले. डॉक्टर शिरीष वळसंगकर आत्महत्या प्रकरणी प्रशासकीय अधिकारी मनीषा माने यांना अटक झाल्यावर पोलीस तपासाला गती मिळाली आहे. पोलिसांनी पहिल्याच दिवशी मनीषा यांची सहा तास चौकशी केली. दरम्यान पोलिसांनी डॉक्टर वळसंगकर यांची सून सोनाली यांची चौकशी केल्याची माहिती मिळाली. चौकशीबाबत पोलिसांकडून गोपनीयता बाळगण्यात येत आहे. मंगळवारी सुनेची पुन्हा सखोल चौकशी होणार आहे, अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली. याआधी पोलिसांनी सुरुवातीला फिर्यादी डॉक्टर अश्विन यांच्याकडे प्राथमिक तपास केला. त्यानंतर डॉक्टरांच्या मुलीकडेही काहीसा तपास झाल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक तथा तपास अधिकारी अजित लकडे यांनी सांगितले.